चला तर मग आज आपण करणार आहोत फणसची भाजी. फणसला हिंदीमध्ये कटहल म्हणतात, बाकी कोणत्या ठिकाणी काय म्हणतात माहीत नाही. आमच्या इकडे तर फणसच म्हणतो बा आम्ही. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. बघा आपण आता मसाला भाजत आहोत. छान असं भाजून घ्यायचं एकत्र, छान असं भाजून भाजून झालं हे. कांदे थोडेसे छान असे लाल होऊ द्यायचे. हे बघा फणस आहे. आम्ही बाजारातूनच म्हणजे असंच काप करून देतात, ते असेच काप करून देतात. बघा अशा फोळी करून देतात. त्यांना आता स्वच्छ असं धुवून घ्यायचं. हे बघा, आणि हे याचं आतमधलं बी आहे, हे हे खायला छान लागते आणि नुसत्या बियांची पण भाजी करत असते. चला तर मग आता याला स्वच्छ असं धुवून घेऊया. बघा पाण्यात ठेवलंय मी अशा. आणि इकडे बघा मसाला पण छान असं भाजून झालाय आपला. आता याला थंड होऊ द्यायचं आणि एक मिक्सरला वाटून घ्यायचं छान. तुम्ही बघू शकता वाटण छान वाटून झालंय. बघा इकडे बघा, ज्या कढईमध्ये आपण मसाला भाजून घेतलेला त्याच कढईमध्ये मी दोन चमच तेल टाकलाय, तुम्ही बघू शकता. आणि इकडे फणस छान असं धुवून झालंय, वेगळं काढून ठेवलंय मी एका ताटामध्ये. आता आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तेल छान तापलं की गॅस कमी करायची आणि हे सगळ्याचे सगळं फणस बघा इथे टाकायचं. बघा सगळं फणस टाकलंय मी आता. बघा सगळं फणस टाकून झालंय इथे. आता असं फ्राय करून घ्यायचं. आता तुम्ही गॅसची फ्लेम हवं तर मीडियम करू शकता. बघा चमचा काढून घ्यायचा आणि झाकण ठेवायचं. एक पाच मिनिटं मीडियम फ्लेमवर आपण एक हे फ्राय होण्यासाठी सोडून द्यायचं. एका पाच मिनिटांनी तुम्ही बघू शकता फणस कसं दिसते.
मस्त दिसते. आता पुन्हा याला आपल्याला पाच मिनिटं ठेवावं लागेल. बघू शकता, असं परतत परतत राहायचं मधामधातून. बघा आता सगळे झालेले आहे. आता वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. गॅस बंद करून द्यायचा. बघा फणस छान वेगळं काढून घेतलंय. आणि इकडे ज्या ज्या कढईमध्ये आपण मसाले भाजून घेतलेले त्याच कढईमध्ये आता आपण भाजी करणार आहोत. तेल ठेवलंय तापायला. तेल पण छान असं तापलंय आता मस्त. आता जे वाटण आपण करून घेतलं होतं ते टाकायचं. बघा वाटण पण टाकलंय आता आपण. आता छान असं तांबूस रंग येतपर्यंत असं भाजून भाजून घ्यायचं. बघा मसाला छान असा भाजून झालाय. आता आपण मसाले घालूया त्याच्यामध्ये. तिखट, मीठ, हळद, छान परतून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं.
पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आणि तेल सुटतपर्यंत छान असं मसाले शि शिजू द्यायचे. बघा तेल सुटायला सुरुवात झालेली आहे मस्त. आता आपण हे फ्राय केलेलं फणस सोडून द्यायचं सगळंच. आता छान असा मसाला कोट करून घ्यायचा यांना. बघा छान असं सगळं मिक्स करून घेतलंय. गॅसची फ्लेम हाय करायची एक दोन मिनिटासाठी. पाणी सोडून द्यायचं. बघा आता पुन्हा ग्लासभर पाणी सोडायचं मस्त, आणि झाकण ठेवून एक दहा ते बारा मिनटं शिजू द्यायचं. एक पा दहा मिनटं, पाच ते दहा मिनटं झालेले आहे, तरी अजूनपर्यंत भाजी शिजली नाही आहे. बघा भाजीला आता पंधरा मिनटं झालेले, आपण बघूया भाजी शिजली का. बघा भाजी पुन्हा भाजीला आता एक पाच मिनटं एक पाच मिनटं तरी ठेवावं लागते. भाजी बघू शकता तुम्ही कसली भारी दिसतीये, मस्त एकदम. तवंग सुटान आलाय तवंग. आणि आता सांब सांबार टाकायचं, बंद करून द्यायचं. सांबार टाकायचं मस्त पैकी आणि असं घोटून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता रस्सा मस्त असा घट्ट आलाय. चला तर मग आता प्लेटिंग करून घेऊया आपण. बघू शकता तुम्ही भाजी ठेवलेली, पोळी ठेवलेली, भात आणि आंब्याच्या फोडी आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.